अजिबात पाणी नको मला, अजिबात मला पाणी नको या घरातलं. आधीच नाक कापलंय माझं. हा, त्यापेक्षा विष दे मला. काय रे गोट्या, काय ऐकलं मी? हा, लव बिव करतोयस तू? चड्डी धुता येते का? चड्डी धुता येते आपली? लव्ह मॅरेज करताय. कोणती लोंबडी पकडलीस? फोटो दाखव मला. बाई, ही मला फोटोतच दिसते जरा चालू. कुठे झालंय सगळं? कुठे झालं म्हणजे बेकार चाळा कुठे झाला हा? तरी मी बोलत होते दादा तुला, लक्ष दे पोरावर, लक्ष दे. आता दिलं नाही लक्ष, बघ गेला ना वाया. चोवीस तास कॉलवर आहे का? गिफ्ट बिफ्ट दिले मग पक्की ती पैशाला लुबाडती याला. ही काय घर सांभाळणारी नाही, घरफोडी आहे ही, घरफोडी. तिने जादूटोणा केला आपल्या पोराला, तिने वशमध्ये केले. मला एक बाबा माहिती, उघडे बाबा माहिती आहे का? उघडे बाबाकडे नेते त्याला, एका मिनिटात झापडीमध्ये याचं सगळं काढून टाकतील भूत. तुझ्या पाया पडते, नको लागू कुठल्या पण पोरीच्या नादी. ह्या पोरी लुबाडणारे आहे, तुला कसं कळत नाही रे? आपलं पोरगं भोळं आहे ताई. काय गरज नाही घरी आणायची, अजिबात गरज नाही घरी आणायची. मला माहिती आहे अशा गोड गोड बोलणाऱ्या पोरी असतात, नंतर बरोबर आपलं रूप दाखवतात. आपल्या जरा यश दादाकडून काहीतरी शिकायचं. हां, मी त्याला किती वेळा विचारते, हाय का बाबा कोणी पोरगी, सांग मला, असेल तर सांग. नाही मम्मी नाही, माझी नाही आहे, नाही आहे. अजून पण आमच्या दोघांच्या मध्ये झोपतो तो. हां, मी त्याला दहा वेळा विचारत असते, नाही बेटा सांग, असेल तर सांग, करून टाकू आपण. हां, पण तो बोलतो नाही आई, मी आपल्या जातीतलीच बघल. आपला पैसा बघितलाय तिने? नाही नाही, तिने आपला पैसा बघितलाय. तू सांगितलं का तिला? हां, आपला बाप किती कमवतो, काय कमवतो सांगितलं का? सासऱ्याचा पैसा तिला लुटायचा असेल येऊन. हा, आपला बाप एवढा दिवस रात्र घासतो, हा सगळं ती छपाछंट करून जाईल सगळं. काय मी विरोधात आहे, मी आता पण विरोधात आहे.